हा, मी आकाश कोळी बोलतोय सिल्लोडवरनं, धाडस सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष.
काय की बुवा गावात कामं भेटत ना दुसऱ्यांना.
हां.
ते सगळं कामं करायचे, कामं भेटत नाही, मामा कामं आणायचे.
असं.
जसं मग त्या विषयावरून राजकारण.
Okay okay, दुसरं काही नव्हतं. पोलीस स्टेशनला जर कोणी दखल घेत नसेल ना, तर मला कळवा हो, म्हणजे आम्ही येऊ शकतो तिकडे. संघटनेच्या माध्यमातून आपण सहकार्य करणार.
बरं, चालेल.
हो हो, कारण कसं आहे, आपल्या समाजामध्ये कोणी एवढं म्हणजे पुढाकार घेताना दिसत नाही. वेगवेगळे प्रकरण समोर येतात, वेगवेगळ्या घटना समोर येतात आणि आपल्याला सहकार्य करण्याला कोणी पुढाकार घेत नाही.
हो.
त्याच्यामुळं खूप अवघड आहेत. आता ह्या प्रकरणामध्ये पण आता एवढं मोठं प्रकरण आहे, इतर जर असलं तुम्ही बघताय महाराष्ट्रभर खूप मोठ्या प्रमाणात आवाज उचलला जातो, विधान भवनात आवाज उचलला जातो, पण आपल्याविषयी बोलायला कोणी राहत नाही.
हो ना, हो ना, बरोबर तुमचं.
हो, त्याच्याकरता मी तुम्हाला कॉल केला आहे.
ठीक आहे ना, सांगतो तुम्हाला काय आलं.
ठीक आहे. काही सहकार्य असं लागलं ना तर 100% कॉल करा. अर्ध्या रात्री आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. काही अडीअडचण आली तर बिंदास कॉल करा. हं?
बरं दादा, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक.